बुद्ध हसला राजस्थान वाळवंटाला. अकरा मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव स्वर्गीय माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी जग झोपेत असतानाच पोखरण येथे अणुचाचणी घेतली. झोपेतून जागे होत शेजारी जळक्या घरातील डोळे चोळत, दाढी कुरवाळत अफजल खानाप्रमाणे थयथयाट करू लागले. त्याला जगभरातील सर्वांनीच खतपाणी घातले. अटलजींना अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष मोनिका लेविन्स्कीचे प्रेमी महाशय बिल क्लिंटन यांचे बोलावणे आले. अटलजींनी साफ नकार दिला. हमारे वतन के हम पहरेदार, दूसरों की तरह नहीं ठेकेदार, अशा शब्दात त्यांची बोळवण केली. यातून हिंदुस्थानची नाकेबंदी करण्याचा प्रयत्न झाला. आर्थिक कोंडी केली गेली. निर्बंध लादले गेले. अटलजी आणि पुढे मनमोहन सिंग सर्व निर्बंधांना पुरून उरले. यातून जगाला ठासून सांगितले, आम्ही
मला नव्हतं माहिती ना ते दहा वाजता.
महासत्ता आहोत. आमचे वर्तन महासत्तेप्रमाणेच राहील. इकडे तिकडे तोंड खुपसण्याची आम्हाला गरज नाही. सर्व निर्बंधांच्या छाताडावर पाय देऊन हिंदुस्थान आर्थिक तसेच आण्विक महासत्ता म्हणून उदयाला आले. नेमके हेच अमेरिका, रशिया, चीन, ब्रिटन यांचे रडगाणे आहे.
पहिलं होतं पण म्हणलं एकदा ये म्हणलं, एकदा ये म्हणलं, आधी तर नाही आली.
फ्रान्सकडून राफेल आणि बोफोर्स घेतल्याने त्यांना सोयरसुतक नाही. कारगिल युद्धावेळी हिंदुस्थानला अटॅकमध्ये आणण्याचा प्रयत्न झाला, पण पाकची खुमखुमी जिरविली. आता व्यापारी डोके बिनबुलाए बिनबुलाए मेहमान परदेश दौरे करतात आणि मित्र अदानीला टेंडर मिळवून देतात. रशियात जाऊन युक्रेनबाबत बोलण्याचा प्रयत्न केला. त्यांनी एल ओ सीकडे लक्ष देण्याचा सल्ला दिला. युक्रेनमध्ये अडकलेल्या विद्यार्थ्यांना आणण्यासाठी अमेरिकेकडे याचना करावी लागली. युक्रेनच्या कॉमेडियनपेक्षाही आपली कॉमेडी मोठी ठरली. हमारे ताज के हम सिकंदर है, उसकी सुरक्षा ही हमारा मुकद्दर है. अटलजीने हा संदेश जगाला दिला होता. त्यांचा प्रत्येक पावलासमोर काटे पेरण्याचा प्रयत्न केला. किस्मतने त्यांची फुले केली. अकरा मे व तेरा मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ही जगात हिंदुस्थानचे नाव सुवर्णाक्षरांनी नोंद केलेले दिवस आहे. पोखरणमध्ये त्या दिवशी इतिहास घडला. पूर्णपणे हिंदुस्थानी बनावटीची लक्ष्यभेद करणारी क्षेपणास्त्रे परी परीक्षण पूर्ण केले. हिंदुस्थानी लष्कराची ताकद वाढली. तसेच दैनंदिन जीवनात आण्विक सामग्री वापरण्याचा मार्ग मोकळा केला. प्रयोगशाळा सुसज्ज झाल्या. एका चाचणीने हे सर्व केले. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.